नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shree Datta real estate. आणि आज आपण बघणार आहोत रत्नागिरी तालुक्यामधील 25 गुंठ्याची आंब्याची बाग. ही जागा प्रामुख्याने डांबरी रोडला लागून आहे. या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 25 गुंठ्याचे आहे. साधारणपणे या जागेत 30 हापूस आंब्याची कलमे, 3 काजू झाडे व 2 कोकमाची झाडे आहेत. या जागेच्या मालकांनी सांगितल्याप्रमाणे या जागेमधून साधारणपणे वार्षिक 2 लाख रुपये उत्पन्न आहे. ही जागा संपूर्णपणे टेबल स्वरूपाची असून मातीचा भाग आहे. तसेच चारही बाजूंनी दगडी कंपाऊंड केलेले आहे. ही जागा प्रामुख्याने आंबा व्यवसायासाठी, फार्म हाऊससाठी किंवा शेतीसाठी तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी उपयोगी आहे. या जागेचे डॉक्युमेंट्स क्लिअर असून भोगवटादार वर्ग 1ची जमीन आहे. या जागेची संपूर्ण किंमत ही 15 लाख रुपये असून ही किंमत निगोशिएबल आहे. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आजच आम्हाला संपर्क करा व आपल्या गुंतवणुकीला सुरुवात करा. आम्ही घेऊन येतो तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी, तीही तुमच्या बजेटमध्ये. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.